शिरोळच्या तरुणास ६५ हजार रुपये किमतीच्या गावठी पिस्तूलसह शिरोळ पोलिसांनी केलं जेरबंद. शिरोळमधील सरकारी ITIजवळ खडके मळ्यातील अमोल शंकर खडके वय वर्ष 28 या तरुणाकडे बिगर परवाना गावठी पिस्तूल असल्याची माहिती शिरोळ पोलिसांना मिळाल्यानंतर मंगळवारी 11 फेब्रुवारी रोजी घालवाड फाटा या ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी पिस्तुलासह खडके याला ताब्यात घेतले. बुधवारी संशयित आरोपी खडके याला जयसिंगपूर येथे न्यायालयात हजर केलं असता 15 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेला आहे. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांना अमोल खडके घालवाड या ठिकाणी बिगर परवाना गावठी पिस्तूल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीवरून शिरोळ पोलिसांनी घालवाड फाटा या ठिकाणी सापळा रचून अमोल खडके याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला आणि त्याच्याकडे हत्यार परवाना आहे का या बाबतीत विचारणा केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचं सांगितलं आणि त्यामुळे त्याच्याकडील बिगर परवाना गावठी पिस्तूल जप्त करून सदर तरुणाला ताब्यात घेण्यात आलं आहे. सदरची गावठी पिस्तूल 40,000 रुपये किमतीची असून ती पिस्तूल मेटल बॉडीची असून त्यास बॅरल, हॅमर, ट्रिगर तसेच पिस्टल ग्रीपवर दोन्ही बाजूस काळ्या रंगाचे फायबर आणि मॅगझिन नसलेली जुनी वापरती पिस्तूल तसेच 25,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर असे एकूण ६५ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि त्याच्या विरोधात शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक I B Mulla, police head constable Babachand Patel, police constable Rehman Shaikh, police constable Yuvraj Kharat, police constable Sushant Thombare, police head constable Dilip Kumbhar, police head constable Manoj Madiwal यांनी सहभाग घेतला.
दिनांक 11/2 रोजी शिरोळ प्रभारी अधिकारी श्री गायकवाड यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अमोल खडके नावाचा इसम शिरोळ येथे राहणारा गावठी कट्टा बाळगून आहे आणि तो विक्री करण्याच्या उद्देशाने शिरोळ परिसरात येणार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी शिरोळ प्रभारी अधिकारी यांनी त्यांचे पोलीस उपनिरीक्षक मुल्ला साहेब, त्यानंतर DBC अंमलदार head constable Patel, PC Shaikh, PC Kharat यांना आदेश दिला आणि सदर कारवाई करण्यासंदर्भात त्यांना आदेशित केले. त्यानुसार त्यांनी ट्रॅप लावला आणि सदर इसमास त्यांनी गावठी पिस्तूलसहित पकडलेले आहे. त्या अनुषंगाने शिरोळ पोलीस स्टेशनला आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल आहे. आज रोजी त्याला कोर्टामध्ये हजर केले असता 15 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे. या पोलीस कस्टडीमध्ये त्यांना सदर पिस्टल कोणाकडनं आणली, त्या समोर कोणाला विकणार होता, त्या अनुषंगानं अधिक चौकशी केली जाणार आहे.
आणि सदर कारवाईबद्दल मी शिरोळ पोलिसांची पूर्ण टीम आणि शिरोळ पोलिसांचे प्रभारी अधिकारी यांचं अभिनंदन करते.
Bureau report, SBN Marathi, Shirol.